संघर्षातून उत्कर्षाचा महिना मोठ्या लाभाचा. कन्या रास म्हणजे परिश्रम आणि बुद्धी यांचा परिपूर्ण संगम होय. जिथे इतरांना समस्या दिसतात तिथे तुम्हाला उपाय दिसतो. तुम्ही तुमच्या तपशीलवार विचारांनी अशक्य गोष्ट देखील शक्य करून दाखवतात. कन्या राशीची गोष्टच वेगळी आहे. तुम्ही जिथे जाता तिथे शिस्त, परिश्रम, नियोजन घेऊन जाता आणि त्याचं जादूच वेगळं असतं. या महिन्यात तुमचं मन हे सिनेमातील हिरो हिरोईनसारखं असेल. कधी बाहुक, कधी हट्टी, कधी मजेशीर. तुमच्या राशीचा मंत्रच मुळं कर्म करा, फळाची चिंता करू नका हा आहे. शिस्तीतून यश जन्माला येतं, जे तुम्हाला वारंवार लाभत असतं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं स्वागत करते. आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं Rashi Bhavishya समजून घेत आहोत. आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच शि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे भाग्येश राशीत विराजमान आहे. दोन तारखेला ते धनस्थानात जाणार आहे, म्हणजे भाग्यातून धनलाभ तिथे घडून येईल. राशीस्वामी परिश्रमाच्या स्थानात शत्रुग्रहासोबत विराजमान आहे. थोडी चिंता कमी करा, धैर्य जास्त बाळगा. तुमची खरी शक्ती म्हणजे तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमच्यात असलेली विशेष क्षमता, विश्लेषण क्षमता होय. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनस्थानात ग्रहांचे राजा सूर्यदेव विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे दोन तारखेला तिथे तुमचे भाग्येश देखील येतील, ज्यामुळे पैशांचा प्रवाह ठीक राहील. सोबतच खर्च देखील वाढतील, कारण रवी हा तुमच्या राशीसाठी व्ययेश देखील आहे. कुटुंबात छोटीशी नाराजी होऊ शकते. योग्य संवादाने पुन्हा सर्व काही ठीक होईल. या काळात तुमची वाणी औषधासारखी किंवा विषासारखी अशी दोन्ही ठरू शकते, म्हणून बोलण्यापूर्वी थोडा विचार करा हा सल्ला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात तुमचे परिश्रमेश परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे.
विशेष बाब म्हणजे राशी स्वामी देखील तिथे आलेले आहे, त्यामुळे या काळात तुम्ही योग्य परिश्रम कराल. केलेल्या परिश्रमाचं योग्य फळ देखील तुम्हाला मिळेल. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. विशेषतः कामाशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरेल. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने कन्या जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण या काळात तुमचे चतुर्थेश गुरुदेव लाभस्थानात विराजमान आहे. त्याहून विशेष बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे झालेले आहेत, ज्यामुळे वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. वास्तुयोग आपण जेव्हा म्हणतो तेव्हा प्रत्येक वेळी काही आपण नवीन वास्तू विकत घेत नाही, तर असलेल्या वास्तूमध्ये काही नूतनीकरण करणं किंवा घरासाठी एखादी नवीन वस्तू विकत आणणं असा विभाग देखील समोर येतो. आईशी मनसोक्त गप्पा करा, ते या काळात तुमच्यासाठी आवश्यक राहणार आहे. शिक्षण, संतती, प्रेम, विवाह या दृष्टीने कन्या राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. शनिदेव हे तुमच्या पत्रिकेला कारक आणि त्रिकोणाचे स्वामी असून केंद्रस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या महिन्यात ते मार्गी देखील होणार आहे. अर्थात तुमची थोडीशी चाचणी परीक्षा होईल, मात्र विद्यार्थ्यांच्या परिश्रमाचं सोनं देखील होईल. प्रेम संबंधात गैरसमज वाढू शकतात, त्यामुळे थोडा संयम बाळगा. या काळात तुमची संतती प्रगती करणार आहे. विवाह इच्छुक वधूवरांसाठी थोडे अडथळे, थोडा विलंब, मात्र शेवटी गोड बातमी येऊ शकते. विवाहित व्यक्तीच्या दृष्टीने थोडे वाद होतील, मात्र त्या वादामध्ये देखील प्रेम जाणवेल हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने तुमच्या षष्ठ स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहूला षष्ठ हे उपचय स्थान आवडतं, तिथे कुंभरास येते जी राहूची देखील मानल्या जाते. त्यामुळे शत्रूंवर तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने विजय मिळवाल. कर्ज घेण्यापेक्षा तुमचं लक्ष कर्जफेडीकडे असेल. मानसिक तणाव येण्याची मात्र शक्यता आहे, त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याची शक्यता आहे, म्हणून जास्तीत जास्त परिश्रम करा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने कन्या जातक नोकरी करीत आहेत, त्यांच्यासाठी महिना लाभदायक म्हणता येईल. नोकरीमध्ये नवीन जबाबदाऱ्या येतील. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक जातकांना या काळात कुठे गुंतवणूक करायची असेल तर ती त्यांनी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात करावी, ती तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. तसंच सर्व्हिस बिझनेसमध्ये देखील यशाची शक्यता वाढत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. वरिष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुम्ही तुमच्या जुन्या आठवणीमध्ये रमाल. स्वतःचं आरोग्य सांभाळा, योग प्राणायाम करा, ते अधिक लाभदायक राहील.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य स्वतः राशीत विराजमान आहे. दोन तारखेला ते तुमच्या धनस्थानात जातील, तेथून तुमच्यासाठी धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तसंच पंचमेश शनिदेव हे त्रिकोणाचे स्वामी असून केंद्रात विराजमान आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत आहे. राशी स्वामी बुध देखील तेवीस तारखेला वक्री होऊन धनस्थानात जाणार असल्यामुळे तेथून तुमच्यासाठी धनलाभाच्या संधी निर्माण होतील. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या लाभस्थानात गुरुदेव आलेले आहे, त्यामुळे नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी लाभाची भरभरून संधी घेऊन येईल. अशा अनेक शुभ संकेतांनी महिना भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म करीत असताना अवघड प्रसंग येतील, परंतु लक्षात ठेवा की महाभारतात अर्जुन निराश झाला. भगवान श्रीकृष्णाने त्याला गीतेचं ज्ञान दिलं. तसंच तुमच्याही आयुष्यात संकट आली तर आत्मविश्वास गमावू नका. भगवद्गीतेचे दोन श्लोक अवश्य वाचा. ध्येय विसरू नका. संकट ही केवळ तुमचं सामर्थ्य तपासण्यासाठी आलेली असतात हे लक्षात घ्या. लाभ व इच्छापूर्तीच्या दृष्टीने पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी लाभप्राप्तीच्या अनेक संधी निर्माण होतील. अनेक इच्छांची पूर्ती होतील. लहान मोठे लाभ महिनाभर होत राहणार आहे, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने या काळात तुमचे खर्च अचानक वाढू शकतात. घरासाठी, वाहनाच्या दुरुस्तीसाठी खर्च होण्याची शक्यता आहे. या काळात अनेक प्रवास होतील, त्यावर अनपेक्षित खर्च होईल, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या. परदेशातील भारतीय नागरिक जर आता आपल्या देशात परत येण्याचा विचार करत असतील तर त्यांच्यासाठी काळ फायद्याचा ठरेल. कन्या राशीने एक लक्षात घ्यावं की या महिन्यात संघर्ष आहे, पण त्या संघर्षात सोनं दडलंय. जीवनात यशाचं सूत्र एकच आहे, कर्म करीत राहा, कधीही आशा सोडू नका. एकच लक्षात ठेवा की प्रत्येक अडचण ही ईश्वराने घेतलेली परीक्षा असते. त्या पद्धतीने आम्ही दरमहा सविस्तर Rashi Bhavishya सांगतो. त्यातील किती गोष्टी तुमच्यावर लागू पडतात ते कमेंटमध्ये लिहा. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. येणारा प्रत्येक दिवस कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही शुभ तर काही ताणतणावाचे जातात.
हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. त्या दृष्टीने कन्या राशीसाठी या महिन्यातील आठ, सतरा आणि सत्तावीस हे शुभ तर सहा, चौदा आणि चोवीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील, हे लक्षात घेऊन नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार आठ हा शनिदेवांचा अंक आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती ढय्या असेल किंवा शनिदेवांची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळे मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा, तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी म्हणून राशीनुसार आठ मंत्र देत आहे. ओम विश्ववंद्याय नमः, ओम गृध्नवाहाय नमः, ओम गुडाय नमः, ओम कुमार्गाय नमः, ओम कुरुपुणे नमः, ओम कुत्थिताय नमः, ओम गुणाढ्याय नमः, ओम गोचराय नमः. हे आठ मंत्र आठ वेळा म्हणा, त्याचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने नोव्हेंबर महिना कन्या राशीसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये हर हर Jyotish घर घर Jyotish लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.